shivsena Uddhav Thackeray गटाचे नेते संजय पवार यांनी मतदान करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
संजय पवार यांच्याशी आपण संपर्क साधत आहोत. कोल्हापूर शहरासह बारा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण प्रचाराची मोहीम राबवलेली आहे, सगळे संपर्कात होतात. एकंदरीत यावेळी असं झालं की कमी वेळात त्यामुळे राज्यपाती नेते येऊ शकले नाहीत, त्यामुळे तुमच्यासारख्या बऱ्याच कार्यकर्त्यांची मोठी जबाबदारी या कॅम्पेनमध्ये पार पडली आहे. आपण काय एकंदरीत अनुभव आहे?
नाही, महाराष्ट्राचं देशाचं राजकारण बघितलं तर एक वेगळ्या पद्धतीने, गलिच्छ पद्धतीने का चालू आहे आणि ह्या महाराष्ट्रातील जनतेला स्वाभिमानी छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अजिबात आवडलेलं नाहीये. विकास पाहिजे, विकासाचं व्हिजन पाहिजे, सत्ता पाहिजे, तर त्या पद्धतीने सत्ता मागणी करणं गरजेचं असतं. तर फोडाफोडीचं राजकारण, भीतीचं राजकारण आणि एका पद्धतीने दहशत या महाराष्ट्रात राबवण्याचं काम ह्या सत्ताधारी मंडळी केलेलं आहे. विशेषतः कोल्हापुरी लय भारी आम्ही म्हणतो त्यांना. कोल्हापूरचा पॅटर्नच वेगळा आहे. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याचं समजा आमदार करायला ठरलं, ह्या ठोकशाही विरुद्ध हुकुमशाही विरुद्ध जायला ठरलं तर शंभर टक्के कोल्हापूरचा कौल जर बघितला, सकाळपासून बघतोय उत्स्फूर्तपणे कोल्हापूरकर बाहेर पडलेत आणि हा जो उत्स्फूर्तपणा बाहेर आहे तो शंभर टक्के राजेश लाटकर हे जो चिन्ह जे आपलं प्रेशर कुकर आहे ते फार मोठ्या मताधिक्याने विजय होतील, यात काही शंका नाही. ऑल ओव्हर दहा विधानसभा मतदारसंघात जर बघितलं आपण तर दहा विधानसभा मतदारसंघ सुद्धा असंच आहे. कोल्हापूरकरांना महाराष्ट्राला जे आवडलं ते कोल्हापूर शाहूनगरीला आवडलेलं नाही अजिबात. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये मला खात्री आहे दहा मध्ये साधारण सात ते आठ जागा आम्ही mahavikasaghadi जिंकून एक चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ. दोन जागा या बाबतीत जरा घासाघास चालू आहे, परंतु मतदार सुद्धा त्या पद्धतीत आज संध्याकाळी पाच सामने कौल काय देतील बघेल. दहाच्या दहा विधानसभा आम्ही जिंकण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि मोठा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.